श्यामदास नावाचे एक महान साधू होते. ते महान ईश्वर भक्त आणि महात्मा होते. त्यांचा स्वभाव त्यागी आणि दयाळू होता. अनेक वर्ष तपश्चर्या करून त्यांनी विशेष सिद्धी प्राप्त करून घेतल्या होत्या. त्यांचा भक्तगणही बराच मोठा होता. ते आपल्या शिष्यांकडून फक्त 2 पैसे दक्षिणा म्हणून घेत असत. त्यांपैकी एक ते स्वतःच्या आश्रमाकरता वापरत असत आणि दुसरा ते दान करत असत. अनेक शिष्यगण त्यांच्या आश्रमामध्ये शिकण्यासाठी होते. राजघराण्यातील एक श्रीमंत शिष्य त्यांच्याकडे शिकण्यासाठी होता. एक दिवस तो श्यामदास महाराजांना म्हणाला, महाराज, माझ्याकडे काही पैसे आहेत, मला ते दान करायचे आहे, तर मी ते पैसे कोणाला दान करू? त्यावर श्यामदास महाराज म्हणाले, तुला जो दान करायला योग्य वाटेल अशा व्यक्तीला तू हे पैसे दान कर. तो शिष्य घरी निघाला. रस्त्यामध्ये त्याला एक आंधळा भिकारी दिसला. शिष्याला वाटले, याला आपण दान द्यावे. शिष्याने त्या आंधळ्याला त्याच्याजवळ असलेले पैसे दान म्हणून दिले. दुसऱ्या दिवशी शिष्य त्याच रस्त्यावरून चालला होता. इतक्यात त्याला कालचा आंधळा दिसला. त्याच्याबरोबर दुसरा एक आंधळा होता. पहिला आंधळा दुसऱ्या आंधळ्याला म्हणाला, अरे, काल मला एका माणसाने खूप पैसे दिले. मग मी मस्तपैकी दारू प्यायलो आणि छान मजेत माझा दिवस घालवला. त्या दोघांचे बोलणे शिष्याने ऐकले. त्याला फार वाईट वाटले. तो आश्रमामध्ये आला आणि त्याने श्यामदास महाराजांना झालेली सर्व हकीकत सांगितली. त्यांनी सर्व हकीकत ऐकून घेतली आणि त्या शिष्याच्या हातावर एक पैसा दिला आणि त्याला म्हणाले, आता जा आणि रस्त्यात तुला जो पहिल्यांदा भेटेल त्याला हे पैसे दे. शिष्य तो पैसा घेऊन निघाला. वाटेत त्याला एक मनुष्य भेटला. त्याने त्याला तो पैसा देऊन टाकला आणि त्या माणसाच्या मागे गुपचूप जाऊ लागला. तो माणूस एका निर्जन अशा जागी गेला. त्याने आपल्या कपड्यामध्ये एक मेलेला पक्षी लपवून ठेवला होता. तो काढला आणि फेकून दिला. हे सर्व बघत असलेला तो शिष्य त्याच्याजवळ गेला आणि त्याला विचारले, हा मेलेला पक्षी तू कपड्यामध्ये कशासाठी ठेवला होतास आणि तू आता का फेकून दिलास? तो माणूस म्हणाला, आज 2 दिवस झाले माझ्या घरातल्या लोकांना जेवायला मिळाले नाही. भीक मागायला मला आवडत नाही. हा पक्षी मेलेला मला दिसला म्हणून मी याला घेतला आणि याचे अन्न बनवून घरातले लोक थोडे तरी खातील. तेवढ्यात तुम्ही मला हा एक पैसा दिला. आता हा पक्षी काय करायचा? आता या पैशाचे मी काहीतरी अन्न विकत घेतो. त्या माणसाचे बोलणे ऐकून शिष्याला आश्चर्य वाटले. तो आश्रमामध्ये परत आला आणि झालेली सर्व घटना त्यांनी श्यामदास महाराजांना सांगितली. ते म्हणाले, यावरून हे स्पष्ट दिसते की तुझ्याजवळ असलेले पैसे हे तुझे नव्हते, ते तू कष्टाने मिळवलेले नव्हते.
तुझ्या घरच्यांनी ते तुला दिले होते म्हणून ते तसेच वाईट मार्गाने गेले आणि मी कष्टाने न्यायाने पैसे मिळवलेले होते म्हणून ते एका चांगल्या कुटुंबात गेले. कष्टाचा पैसा नेहमी चांगल्या कामीच लागतो.